छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मूर्तिजापुरामध्ये अलीकडे दुचाकी चोरीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलंय. त्या संदर्भात पोलीस आरोपीच्या मागावर होते. नुकतीच एक दुचाकी चोरीची घटना घडली होती. या घटनेचा तपास करत असताना पोलिसांनी सुगावा लावून चोवीस वर्षीय आरोपी आशिष दिनेश चव्हाण, राहणार जामठी खुर्द, तालुका मूर्तिजापूर याला अटक केली आहे. आरोपी आशिष दिनेश चव्हाण हा सराईत दुचाकी चोर असून तो एका अल्पवयीन मुलाच्या मदतीने वेगवेगळ्या ठिकाणांहून दुचाकी चोरत होता. त्याने आतापर्यंत अनेक दुचाकी चोरल्याची माहिती मूर्तिजापूर पोलीस शहर स्टेशनचे ठाणेदार भाऊराव घुगे यांनी दिली आहे. आरोपीच्या मुसक्या आवळल्यानंतर आरोपीकडून तीन लाख पंच्याहत्तर हजारांच्या चोरीच्या आठ दुचाकी हस्तगत करण्यात आल्या. यापैकी चार दुचाकी मालकाचा शोध घेण्यात आला असून चार दुचाकी मालकांचा शोध सुरू आहे. ज्या कुणाच्या असतील त्यांनी मूर्तिजापूर शहर पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, मूर्तिजापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक भाऊराव घुगे, पोलीस हवालदार सुरेश पांडे, नंदकिशोर टिकार, सचिन दांदळे, मंगेश विलेकर, पोलीस कॉन्स्टेबल गजानन खेडकर, सचिन दुबे, स्वप्नील खडे, गोपाळ ढोंबरे यांनी केली आहे. तसेच माणा येथील police constable Jaykumar Mandaware, police station Mana यांनी सहकार्य केलं आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रवी खिराडे, मूर्तिजापूर.